हर्षवर्धन म्हैस खरेदी विक्री घोडेगाव बाजार. शेतकरी मित्रांनो पाहू शकता, आज बीड येथील शेतकऱ्यांनी आपल्याकडून घोडेगाव म्हैस बाजारातून आणि हर्षवर्धन डेअरी फार्ममार्फत या खात्रीशीर दोन म्हशीची खरेदी केलेली. शेतकरी मित्रांनो पाहू शकता, शेतकरी आपल्याला कॉन्टॅक्ट करून एकदम खात्रीशीर आता बीड इथून आपल्याकडे मुक्कामी आले होते. त्यांनी आपल्या चॅनलमार्फत गणेश भाऊकडून या दोन म्हशीची खरेदी केलेली आहे, अंगाच्या सडाच्या आणि दुधाच्या बोलीत. उद्या जर म्हशीचं सड कमी निघलं, भांडं पडायला लागलं, याला घेऊन देणारा जबाबदारी, ते सर्व माहिती आपण शेतकऱ्याला विचारू आणि व्यवहार कसा झाला ते विचारू. नाना नमस्कार, पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. कल्याण रामभाऊ जाधव, राहणार अं, चौसाळ्यापाशी पिंपळगाव घाट, तालुका जिल्हा बीड.
राहणार, जिल्हा. शेतकरी मित्रांनो पाहू शकता, बीड येथील शेतकऱ्यांनी या खात्रीशीर दोन म्हशी घ्या. नाना व्यवहार कसा झाला हिचा?
व्यवहार एकदम चांगला झाला.
ही केवढ्याला घेतली म्हैस?
हे एक लाख तेवीस हजाराला घेतली.
एक लाख तेवीस हजाराला दुसऱ्या येताची दहा ते बारा लिटर दूध क्षमतेची म्हैस नानांनी आज घोडेगाव बाजारातून खरेदी केलेली आहे. एकदम खात्रीशीर त्यांच्या मनासारखा व्यवहार झालेला आहे आणि शेतकऱ्याचं पूर्ण समाधान झालेलं आहे. आणि ही दोन नंबरची कशी घेतली भाऊ?
हे एक लाख वीस हजाराला.
ही एक लाख वीस हजार आणि एक लाख तेवीस हजाराला खात्रीशीर हर्षवर्धन म्हैस खरेदी विक्रीमार्फत व्यवहार झालेला आहे. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी आमची संपर्क करा आणि जास्तीत जास्त खात्रीशीर म्हशी खरेदी करा. अं, बोली कोणची कोणची दिलेली तुम्हाला?
अंगाची सडाची बोली दिलेली, खात्री.
एकदम खात्रीशीर, उद्या जर काही प्रॉब्लेम आला तुम्हाला त्याची गॅरंटी दिलेली.
हा, गॅरंटी दिली, पावत्या बिवत्या दिली.
पावत्या बिवत्या काही व्यवहारात बळजबरी काय सांगता शेतकऱ्याला व्यवहार कसे आहेत?
नाही, काही नाही, काय नाही, एकदम निर्मळ व्यवहार आहे. ते आपल्या मनावरच घ्यायचंय, आपल्याला पास पडलं तरच घ्यायचंय, ते काही जबरदस्ती नाही आपल्याला जे.
काही जबरदस्ती केली का तुम्हाला व्यवहार करताना? काही व्यवहार जबरदस्ती वाटली?
नाही नाही नाही,
राहण्याची वगैरे सोय झाली एकदम पद्धतशीर?
हा, एकदम सगळे.
शेतकरी मित्रांनो पाहू शकता, एकदम व्यवस्थित त्यांना व्यवस्थित गाडीत भरून आज आपण वाट लावित आहोत. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर म्हशी घ्यायच्या असतील त्यांनी संपर्क करा.